New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. वेतनातील फरक 3 महिन्यात सोडवण्यात येईल, तसेच महागाई भत्ता, वार्षिक रजा, ओव्हरटाईम देण्याच्या डीएम एंटरप्रायझेसच्या लेखी आश्वासनानंतर आयजीएम कंत्राटी कर्मचाऱ्यांचे कामबंद आंदोलन मागे घेण्यात आलं. डीएम एंटरप्रायझेसचे रिजनल मॅनेजर शरद पाटील यांनी संबंधित मागण्यांबाबत लेखी पत्र कंत्राटी कर्मचारी व श्रमिक कामगार संघटनेचे सुनील बारवाडे यांच्याकडे दिले. दरम्यान 6 दिवसांपासून आंदोलन सुरू असल्याने रुग्णालयात अस्वच्छता पसरली होती. स्वच्छतेचा व अन्य कर्मचाऱ्यांवर पडणारा कामाचा अतिरिक्त ताण ही कमी होण्याचा मार्ग मोकळा झाला. आयजीएम रुग्णालयातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी वेतनामध्ये पारदर्शकता आणावी, वेतनातील फरक व थकीत वेतन मिळावे आदी मागण्यासाठी शुक्रवारपासून कामबंद आंदोलन सुरू होतं. उपसंचालक कार्यालय कोल्हापूर कंत्राट घेतलेले डीएम एंटरप्रायझेस यांच्यासोबत अनेक वेळा बैठका होऊनही मार्ग निघत नसल्यानं त्याचा परिणाम रुग्णालयावर होत होता. अखेर मंगळवारी रात्री उशिरा झालेल्या बैठकीत डीएम एंटरप्रायझेसकडून आदेशामधील तांत्रिक अडचणी दूर करून मागण्या सोडवण्याची तयारी दर्शवली. याकरता 3 महिन्यांची मुदत मागण्यात आली आहे. डीएम एंटरप्रायझेस मुंबई या कंपनीने आयजीएम रुग्णालयासाठी कर्मचारी पुरवण्याचे काम घेतले आहे. त्यानुसार या कंपनीने 19 मे 2022 पासून सुमारे 90 कंत्राटी कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे. हे कर्मचारी अतिदक्षता विभाग, बाह्य रुग्ण विभाग, प्रसूती विभाग याबरोबरच सफाई अशा वेगवेगळ्या विभागात काम करीत आहेत. कर्मचाऱ्यांच्या नेमणुकीवेळी सांगण्यात आलेले वेतन व प्रत्यक्षात देण्यात येत असलेले वेतन यामध्ये मोठी तफावत आढळून आली. थकीत वेतन व वेतनातील थकीत फरक मिळावा यासाठी उपसंचालक आरोग्य सेवा कोल्हापूर यांच्याकडे मागणीही करण्यात आली आहे. मात्र या संदर्भात निर्णय न झाल्यास सहाय्यक कामगार आयुक्त यांना निवेदन देऊन सर्वच कर्मचाऱ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलं होतं.